नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. पश्चिम रेल्वेवरील लोकलमधून प्रवास करणाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. मालाड स्थानकांपर्यंत सहाव्या लाईनच्या विस्ताराचं काम पश्चिम रेल्वेकडून हाती घेण्यात आलं होतं. हे काम अंतिम टप्प्यात पोहोचलं आहे. रेल्वेकडून या ठिकाणी मेजर ब्लॉक घेण्यात आला होता. त्यापैकी अजून एकशे अठ्ठावीस तासांचं काम बाकी आहे. रेल्वेच्या माहितीनुसार चार ऑक्टोबर पर्यंत एकशे पन्नास लोकल रद्द करण्यात येणार आहे. आनंद दिघे यांना मारण्यात आलं होतं, त्यांचा घातपात झाला होता, हे ठाणे जिल्ह्याला माहीत आहे, असा गंभीर आरोप शिवसेनेच्या शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी केलाय. त्यांच्या या विधानानंतर आता विविध राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. या संदर्भात आता शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनीही प्रतिक्रिया देत उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. आनंद दिघे यांच्या मृत्यूच्या काही दिवसांपूर्वीच त्यांच्या ठाणे जिल्हा प्रमुखाचा राजीनामा उद्धव ठाकरे यांनी मागितला होता. या संदर्भात स्वतः आनंद दिघे आणि माझी चर्चा झाली होती. आनंद दिघे यांचं खच्चीकरण करण्याचं काम उद्धव ठाकरे यांच्याकडून होत होतं, अशी प्रतिक्रिया रामदास कदम यांनी दिली आहे. अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर गेल्या तीन महिन्यापेक्षा अधिक काळापासून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये अडकले असून ते पृथ्वीवर परत कधी येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मात्र आता या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांच्या पृथ्वीवर परत येण्याचा मार्ग मोकळा झालाय. स्पेसएक्सने शनिवारी बचाव मोहीम सुरू केली. या मोहिमेद्वारे पुढच्या वर्षी दोन प्रवासी मायभूमीवर परतणार आहेत. नेपाळमध्ये मुसळधार पावसामुळे पूर आणि भूस्खलनाची समस्या निर्माण झाली आहे. देशाच्या पूर्व आणि मध्य भागात मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी शिरलंय. गृह मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पूर आणि भूस्खलनामुळे आतापर्यंत एकशे सत्तर जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर बेचाळीस जण बेपत्ता आहेत. शुक्रवारी आणि शनिवारी झालेल्या मुसळधार पावसानंतर काठमांडूची मुख्य नदी बागमती धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहे. परिस्थिती पाहता प्रशासनाने तीन दिवस सर्व शाळा, महाविद्यालये बंद ठेवली आहेत. डिस्को डान्सर या नावाने लोकप्रिय असलेले बॉलिवूडमधील लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेते mithun chakraborty यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झालाय. सत्तराव्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यामध्ये मिथुन चक्रवर्तींना हा सन्मान दिला जाणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ट्विट करून ही घोषणा केली आहे. मनोरंजन विश्वातील दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल मिथुन चक्रवर्तींना दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.